सध्या म्हणजे कालपासून मी डाएटला सुरुवात केलेली आहे आणि डाएटमध्ये आता सुरुवातीला सकाळी सकाळी उठल्यावरती मी 1 चमचा जिरं, 1 चमचा मेथ्या घेतलेल्या आहेत आणि ते पाण्यामध्ये छान असे उकळून घेते. चांगलं उकळून घ्यायचं आपल्याला हे पाणी आणि त्यानंतर आता मी हे ग्लासमध्ये गाळून घेणार आहे. तर हे पाणी आता मला सकाळी सकाळी प्यायचं आहे. त्याचबरोबर जिरा आणि मेथ्याचं पाणी पिल्यानंतर मी इथे ड्रायफ्रूट्स पण घेतलेले आहेत. हे रात्रभर ड्रायफ्रूट मी भिजवून घेतलेले आहेत. यामध्ये काजू, बदाम आणि मनुका आहेत. मी थोड्याच प्रमाणात घेतलेले आहेत. बदाम 4 घेतलेले आहेत आणि काजू 2 घेतलेले आहेत. हे सगळं खाऊन झाल्यानंतर 2 तासांनी मी इथे फ्रूट खाते. आता यातले मी फक्त आंबे खाणार आहेत, दुसरं फ्रूट महेश खाणार आहेत. आता हे सगळं झाल्यानंतर आज गुरुवार असल्यामुळे मी उंबरठ्याला हळदीचं लेपन करते. माझी आंघोळ वगैरे सगळी झालेली आहे. हळदीचं लेपन केल्यामुळे घरामध्ये खूप पॉझिटिव्हिटी येते आणि मन आपलं प्रसन्न राहतं. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज वार गुरुवार. गुरुवार असल्यामुळे बाहेर मी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं आहे. त्याचबरोबर देवांची पूजा वगैरे सगळी झालेली आहे. सकाळी वेदांचा आणि केतूचा डबा वगैरे केलेला आहे. तर आता दुपारच्या कामाला सुरुवात करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता मला मसाल्याचा डबा घासायचा आहे, कारण आज मला या मसाल्याच्या डब्यामध्ये सगळे मसाले भरून ठेवायचे आहे. तर चला आधी मी घासून घेते.
तर फायनली माझ्या आवडीचा मी मसाल्याचा डबा घेऊन आले. तुम्हाला तर माहिती आहे मी शॉपिंग करायला गेली होती. तर हा मसाल्याचा डबा मला खूप आवडला आणि ह्याची क्वालिटी पण खूप छान आहे. तर आता मी घासून घेते आणि घासून घेतल्यानंतर त्याला छान असं वाळून घेणार आहे आणि मग त्याच्यामध्ये सगळे मसाले भरणार आहे. तर खूप मी हॅप्पी आहे.
तर आता स्वयंपाकाला लागण्यापूर्वी इथे मी पनीर बनवून घेतलेलं आहे. बघू शकता झटपट असं. यामध्ये विनेगर घातलेलं आहे. दूध गरम करायचं आणि त्यामध्ये विनेगरचे 2 चमचे टाकायचे. पटकन आपलं पनीर तयार होतं. तर आता हे पनीर मी गाळून घेते. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी पनीरमधलं सगळं पाणी गाळलेलं आहे आणि आपलं पनीर तयार झालेलं आहे. तर ह्याला आता असं दाबून ठेवायचं आणि थोडा वेळ मी हे फ्रीजमध्ये ठेवते. तर आता इथे मी कणिक मळणार आहे. पिठामध्ये ऑलरेडी मी मीठ घातलेलं आहे आणि आता हे जे पनीरचं पाणी उरलेलं आहे या पनीरच्या पाण्यानेच आता मी कणिक मळणार आहे. तर पनीरच्या पाण्यामुळे कणिक मळल्याने कणिक एकदम खुसखुशीत होते, पोळ्या एकदम सुंदर होतात. तर तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. जेवढं मला कणकेसाठी पाणी लागतं तेवढं मी घेते आणि बाकीचं जे आहे ते मी झाडांना ओतते. तर पनीरचं पाणी खूप पौष्टिक असतं, ॲक्च्युली सगळं सत्व त्याच्यामध्येच असतं. तर तुम्हीसुद्धा जर का घरी पनीर बनवत असाल तर पनीरचं जे पाणी आहे ते फेकून न देता तुम्ही स्वयंपाकामध्ये वापरू शकता. जर का तुम्ही आमटी पटकन सकाळी सकाळी करून संपवत असाल तर त्या आमटीमध्ये पण तुम्ही पनीरच्या पाण्याचा वापर करू शकता. खूप छान टेस्टी पण होते आणि पनीरच्या पाण्यामध्ये जे काही गुण आहेत ते गुण आपल्याला मिळतात. तर बघा मी थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळून घेते. तर बरेच दिवस झाले, जर का तुम्ही पनीरच्या पाण्यामध्ये कणिक मळली तर तुम्हाला तेल लावायची पण गरज लागत नाही, कारण पनीरच्या पाण्यामध्ये बऱ्यापैकी तुपाचं प्रमाण असतं. तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान खुसखुशीत पोळ्या होतात. तर चला आता मी पटकन कणिक मळून घेते.
आता कणिक मळून झाल्यानंतर मी वरण भाताचा कुकर पण लावून घेते, कारण देवांना नैवेद्य वगैरे दाखवायचे आहे. आणि आज मी डाएटचंच खाणार आहे. आज वरण भात किंवा भाजी चपाती मी काहीच खाणार नाही. हा सगळा स्वयंपाक मी आता महेश आणि केतूसाठीच करते आणि मग सगळा स्वयंपाक झाल्यानंतर देवांना नैवेद्य दाखवणार आहे. आणि आज गोडामध्ये काही वेगळं विशेष मी बनवणार नाही आहे, आंब्याचा रसच करणार आहे आणि तो पण महेश यांनाच देणार आहे. आज मी संध्याकाळी उपवास सोडणार आहे, कारण संध्याकाळी माझं सगळं हे जे डाएटचं आहे ते पूर्ण होणार आहे. त्यामुळे गुरुवार असल्यामुळे मी एक टाईमच खाणार आहे, त्यामुळे संध्याकाळीच मी जे काही माझं डाएटचं आहे ते खाणार आहे आणि त्यावरतीच उपवास सोडणार आहे. तर चला मी आता पटकन कुकर लावून घेते.
तर आता कुकर लावून घेतलेला आहे आणि आता मी पनीर घोटाळ्याची भाजी करून घेते. तर आता इथे मी पनीर घोटाळ्याची रेसिपी बनवणार आहे. यासाठी आपल्याला बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टॅमॅटो, कोथिंबीर, एक हिरवी मिरची मी घेतलेली आहे आणि कढीपत्ता पण मी घेतलेला आहे बारीक चिरून आणि आलं लसणाची पेस्ट घेतली आहे. आलं लसणची पेस्ट नाही घातली तरी चालेल, फक्त लसणाची पेस्ट टाकायची आहे. तर आता सुरुवातीला कढईमध्ये थोडंसं तेल ओतायचं आहे आणि या तेलामध्येच आपल्याला बटर घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, आता यात जिरं घालायचं आहे. जिरं घातल्यानंतर आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची घालूया. त्यानंतर आता आपण घालूया कांदा. कांदा घातल्यानंतर आपण छान परतून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. आता यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची. त्यानंतर चिरून घेतलेला कढीपत्ता घालते मी. त्यानंतर आता आपण टॅमॅटो घालूया. टॅमॅटो अजून थोडासा बारीक चिरायला पाहिजे होता. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. सुरुवातीला हळद टाकायची, त्यानंतर धना पावडर, त्यानंतर आपल्याला पावभाजी मसाला घालायचा आहे. साधारण 1 ते 1.5 चमचा घालायचा आहे आपल्याला. लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि आता आपण हे छान परतून घेऊया. मसाले घातल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आता मी पाण्याच्या ऐवजी आपलं जे पनीरचं पाणी आहे ना तेच घालते.
तुमच्याकडे पण जर का पनीरचं पाणी शिल्लक असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. अदरवाईज तुम्ही यामध्ये आपलं नेहमीचं जे पाणी आहे ते सुद्धा घालू शकता. आता हे झाकून ठेवते मी. तर आता या स्टेजला आपल्याला चीज टाकायचं आहे. तर आता इथे मी चीजची एक स्लाईस टाकलेली आहे आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चीजमुळे पनीर घोटाला खूप छान टेस्ट येते. तर आता आपण जे मगाशी पनीर बनवलेलं आहे ते पनीर आता आपण यामध्ये किसून टाकायचं आहे. तर आता हे सगळं पनीर आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. हवं तर याच्यावरून तुम्ही अजून थोडंसं बटर वगैरे टाकू शकता. तर यामध्ये अगदी थोडंसं बटर घालूया आणि त्याला वाफ देऊया 2 मिनटं. तर आता यावरती आपल्याला मस्त फ्रेश अशी कोथिंबीर घालायची. वाव, मस्त अशी आपली पनीर घोटाला रेसिपी रेडी झालेली आहे. तर आता माझ्यासाठी मिक्स व्हेजिटेबल बनवलेले आहे. त्यामध्ये थोडंसं पनीर घातलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये गाजर, सिमला आणि मका घातलेला आहे आणि हे छान जस्ट भाजून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून शिजवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी ह्याच्यामध्ये पनीर घातलेलं आहे. आणि त्याबरोबरच मी इथे मुगाचे धिरडे करणार आहे माझ्यासाठी. त्याला तुम्ही चिला बोलू शकता. मुगाचे, हिरव्या मुगाचे मी धिरडे करणार आहे. तर हे छान असं भाजून घेतलेलं आहे आणि आता कडा सोडून घ्यायच्या. असं छान भाजलं गेलेलं आहे, बघू शकता मस्त झालेलं आहे. हे मी काढून घेते डिशमध्ये आणि आता सगळे धिरडे मी अशाच पद्धतीने करून घेते. तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता टोटल इथे 4 असे आपल्याला धिरडे मिळालेले आहेत, मस्त झालेले आहेत.
तर आज नैवेद्यामध्ये हिरव्या मुगाचे धिरडे आणि मिक्स व्हेजिटेबल, काकडी आणि पुदिन्याची चटणी ठेवलेली आहे. तर छान असा हा नैवेद्य मी देवांना दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता.
तर मंडळी आता वाजलेत 6 आणि आता मी माझ्यासाठी चहा बनवलेला आहे. तर चहा रेडी झालेला आहे.
तर आता मी चहा पिऊन घेते.
तर चहा पिण्यासाठी मी बाहेर आलेली आहे गॅलरीमध्ये. खूप मस्त वातावरण झालेलं आहे आणि वारा पण खूप छान सुटलेला आहे. तर आता पाऊस पडत नव्हता, परंतु आकाशामध्ये काळे ढग आलेले आहेत. कदाचित आता पाऊस पडू शकतो, पण भरपूर वारा पण आहे. जर का वारा जास्त असेल तर पाऊस पडत नाही. मस्त वाटतंय, तुम्हाला दाखवते.
हे बघा, आकाश थोडंफार स्वच्छ वाटतंय आणि इथे काळे ढग आलेले आहेत आणि बोलता बोलता पाऊस पण पडायला लागलाय, तुम्ही बघू शकता. बापरे, चला वारा यायला लागलाय बाहेर, वारा खूप यायला लागलाय. आता चला मी घरात जाते.
तर मंडळी, मी आता आतमध्ये येऊन बसली आणि दिवसभरात माझं सांगायचंच राहून गेलं की उद्या कदाचित आम्ही गावाला जाणार आहोत, मी आणि महेश. कारण श्रावण महिना सुरू झाला आहे आणि श्रावणात देवळात वगैरे जावं लागतं. तर आमची जी ग्रामदेवता आहे तिचं दर्शन घेण्यासाठी मी आणि महेश उद्या निघणार आहोत. रिझर्वेशन वगैरे आम्हाला काही ट्रेनचं मिळालं नाही आहे. आता आम्ही स्लीपर बसनेच जाणार आहोत. तर अजून तिकीट काढलेलं नाही, आज रात्री काढणार आहे. तर गावाला गेल्यावरती तिथलं काय जे काय शूट मला जमेल तितकं मी शूट नक्की घेईन. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.